मी चेतन पद्माकर देशमुख, प्रभाग क्रमांक 10मधून शिवसेनेच्या अधिकृत उमेदवारीवर उभारलेलो आहे. धनुष्यबाण हे माझं चिन्ह आहे. माझ्यासोबतच्या उमेदवार जे आहेत त्या सुवर्णाताई गाडवे, माजी सरपंच, नगरसेविका. आम्ही दोघंही मिळून आता सध्या प्रचार फेरीत सामील झालेलो आहोत. तर प्रचार फेरीमध्ये आम्ही रोडवरून जाताना, प्रत्येक घरापासून जाताना, प्रत्येक व्यक्तीशी भेट घेत असताना आम्हाला ज्या समस्या जाणवल्या आहेत ह्या प्रभागामध्ये इथल्या कुठल्याही प्रकारे लाईटीची सोय नाही, गटारीची सोय नाही. साधी मागच्या उमेदवारांनी केलेल्या ज्या चुका आहेत त्या चुका काढण्यापेक्षा आपण या सगळ्या चुका कशा भरून काढतोय, कशा भरून काढल्या पाहिजे, त्याकरता काम करण्याकरता आम्ही दोघंही त्याचा आढावा घेत आहोत. आढावा घेत असताना इथल्या परिसरामधले आता सध्या काम चालू आहे आमचं, थोडं आम्ही काम केलेले पण आहे आधी. चिलारीचा प्रश्न असेल, गटरीचा प्रश्न असेल, बाकीचे सगळ्या लाईटीचा प्रश्न असेल, तो आम्ही मिटवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर आम्ही सर्वजण मिळून एकत्रित येऊन हे चांगलं आमचं पद्धतीने काम चालू आहे. आमच्या पार्टीमध्ये काम करणारे माझे वडील ज्येष्ठ मार्गदर्शक आप्पासाहेब देशमुख, रमेशजी बारसकर साहेब आमचे OBC सेलचे नेते, जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेददादा पाटील साहेब, जिल्हाध्यक्ष आमच्या शिवसेनेचे चरणराजी चौरे साहेब आणि सगळ्यात मोठा आशीर्वाद असणारे आमचे राजाभाऊ खरे साहेब आणि ह्याच्यापेक्षाही परवा दिवशी नगर परिषदेमध्ये आलेल्या नगर परिषदेच्या नगर विकास खात्याचे जे मंत्री आहेत एकनाथभाई शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री लाडके, यांचा सगळ्यांचा आमच्या डोक्यावर हात आहे. आम्ही कुठल्याही प्रकारे कसल्याही प्रकारे कामाला कमी पडणार नाही. अजून काय कोणाच्या समस्या असतील त्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. बाकीचे सगळे जे पुढचे पक्ष आहेत ते काय घरी बसून सगळं कामकाज चालवतात. आम्ही सध्या ऑन फील्ड आहे. फील्डवर आम्ही काय चालले काय नाही ते सगळ्या समस्या जाणून घेतोय. तर आता येणाऱ्या काय समस्या असतील तर तुम्ही मला प्रश्न विचारा, त्या प्रश्नांचे उत्तर मी तुम्हाला नक्कीच देईन.
बापू, आपल्या नगराध्यक्ष पदाचे देखील उमेदवार आहेत, तर तीन मतदान करायचं लोकांना करावं लागणार आहे, तर त्या संदर्भाने कसं समजावून सांगताय?
आता ह्या संदर्भात मी तुम्हाला बोलतो. आता आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत सिद्धिताई वस्त्रे. सिद्धिताई वस्त्रे असताना वयानं 24 वर्षाचे आहेत, अविवाहित आहेत ते अजून. तर त्यांचं BCom हे शिक्षण झालेलं आहे. जर मी बोलत असताना सिद्धिताई वस्त्रे यांचं नाव कुठं तर माझ्याकडून राहून गेलं असेल तर सिद्धिताई वस्त्रे यांना सगळ्यात पहिल्यांदा मतदान त्यांना करायचं. कशाकरता करायचं? जर शिवसेने धनुष्यबाणाचे 12, 13, 14, 15, 20च्या 20 सीटं निवडून आले, काय असेल ते असेल, पण हे सगळं करत असताना आपला नगराध्यक्ष हा आपल्या मोहोळ शहरात असला पाहिजे. नगराध्यक्ष हा कुठला बाहेरचा नसलेला पाहिजे. बाहेरचा म्हणजे दुसरा नगराध्यक्ष आपल्या उमेदवारीत उभारलेला मोहोळचाच आहे, पण ऐकतो कोणाचं, काम करणार कोणाचं, कुठल्या पद्धतीने जाणार तो, कोणा आपण त्याच्या घरी जाणार का? सिद्धिताई वस्त्रे म्हणजे एकदम सर्वसामान्य कुटुंबातली मुलगी आहे. पप्पू महाराज म्हणजे त्यांचे वडील, त्यांचा एकही शब्द गावातले लोक टाळत नाहीत आणि तेही कुठल्याही गावातल्या कुठल्याही सर्वसामान्य माणसाचा शब्द टाळत नाहीत. आणि सिद्धिताई वस्त्रेंपासून आपण बसून जाऊन कुठल्याही प्रकारचं कसल्याही प्रकारचा निधी मंजूर करून घेत असताना आपल्याला त्यांनी आपल्या शब्दाच्या बाहेर जाऊ शकत नाहीत. ह्याच्याकरता आपण सगळ्यांनी मिळून, सर्व आपल्या मतदार बंधूंनी मिळून, मतदार माता भगिनींनी मिळून आम्हाला भरघोस मताने विजयी करावं एवढीच मी अपेक्षा व्यक्त करतो. नमस्कार.